आणि 5 तोळ सोन्याचं ब्रेसलेट गुरुचरणी दक्षिणा म्हणून अर्पण केलं जाते. 50 किलो फुलांचा हार आणि 5 वृषाली नाना बागळे बावडा यशवंतराव पंढरपूर, चांदज येथून सारिकाताई कळसाई, मारकडवाडीचे अक्काताई नरळे, बीडचे अरुण विटकर, पंढरपूरच्या वैशालीताई फराडे, कर्जतच्या कोमलताई शिंदे, देवडीच्या मोनिकाताई शिंदे, पनवेलचे प्रदीपरावजी पाटील, पिंपरीच्या अंजनाताई राणे यांच्या वतीनं हा गुरुपौर्णिमा महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. दिमागदार सोहळ्यामध्ये आपण सर्वजण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मनपूर्वक आभार.
शब्दांचा खरा हा चमकतो हिरा.
नाही कुणाचा मिंदा ग रुपया बंदा ग.
दौलत खरी ही चरणावरी.
माझ्या गुरु पुढं चांदी
आणि 5 तोळे सोन्याचं ब्रेसलेट गुरुचरणी अर्पण केल्यानंतर 50 किलो वजनाच्या फुलांचा हार.
सोनं फिक.
घेता अण्णांचं दर्शन.
यांनी या
तुम सांगतो बर काहीच ग, लुटायचं धंदा नाहीच ग.
गुरु बाप आईच ग, जणू काय फुलं जाईच ग.
24 कॅरेट सोनं हाय गुरुन हात धरायचा.
24 कॅरेट सोनं हाय गुरुना हात धरायचा.
अग बाई माझ्या गुरुचा कुणी नाद नाही करायचा.
माझ्या लखन गुरुचा कुणी नाद नाही करायचा.
गुरुपौर्णिमा उत्सव. मंचिकावरती कुमकुम अभिषेक सुरू आहे.
पाठी राखा गुरु माझा काळजी नसावी.
पूर्वजन्माची ती पुण्याई असावी.
जन्मो जन्माच हे बंधन ग.
काही जण 200 किलोमीटर, काही जण 150 किलोमीटर, काही जण 300 किलोमीटरचं अंतर कापून सकाळच्या पहिल्या प्रहरी
हो जन्मो जन्माच हे बंधन ग, आहे बंधन ग.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
कोण कोणासाठी करत नसत, बाबाचं लक्ष लेकरावर असत.
हो, कोण कोणासाठी करत नसत, गुरुच लक्ष लेकरावर असत.
सदन कदा नाव त्यांचं माझ्या ओठी ग.
उठता बसता नाव त्यांचं असतं ओठी ग, माझ्या असतं ओठी ग.
अग जीव वळीन लखन गुरुसाठी ग.
जीव वाळीला लखन गुरुसाठी ग.
जीव वळीन माझ्या गुरुसाठी ग.
दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न झाला गुरुपौर्णिमा महोत्सव.
समोर पाहता त्यांची मूर्ती, तवा सद्गुद माझी हरती.
डोळा आनंदान भरती, किती जीव हाय लेकरावरती.
गुरुज्ञानाची खान 100 नंबरी ग सोन.
गुरुज्ञानाची खान 100 नंबरी ग सोन, आहे नंबरी ग सोन.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू करून.
हो गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून.
विविध जाती धर्मातील लोकांना एकत्र केलं अण्णांनी, मातेच्या भक्तीला लावलं आणि म्हणूनच एवढा मोठा उत्सव या ठिकाणी संपन्न झाला. आणि माता लक्ष्मी पिताई मंदिराचा परिसर गर्दीनं भरून गेला. झगडेवाडी गावाला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं.
संकटाच्या घडीत ग, हात नाही कधी सोडीत ग.
गुरु काळजाच्या माडीत ग, सुगंध गुल छडीत ग. कुणीच नाही तोडीस ग, शब्द लखन गोडीच ग.
राहणं झगडेवाडीत ग, फिरणं इनोवा गाडीत ग.
आलेल्या जन्मात गुरुच्या प्रेमात जीव पण हरायचा.
आलेल्या जन्मात गुरुच्या प्रेमात जीव पण
अग बाई माझ्या गुरुचा कोणी नाद नाही करायचा.
माझ्या लखन गुरुचा कुणी नाद नाही करायचा.
कोणी नाद नाही करायचा.
कुणी नाद नाही करायचा.
तलवारीची धार आहे मनाचा तो नेक.
लाखात एक लखाईचा लेख.
गुरुपौर्णिमेच माझ वंदन ग.
हो गुरु पौर्णिमेच माझ वंदन ग, पहिलं वंदन ग.
जीव माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग.
बापावानी पाठीशी माझ्या करतो राखन ग, बाय बाय करतो राखन ग.